भुदरगड तहसीलदार कार्यालयासाठी नवीन इमारत बांधण्यात येणार आहे. त्यामुळे तहसीलदार कार्यालय Kolhapur रोडवरील शिवपार्क इमारतीत हलवण्यात आलंय. मात्र ही जागा गैरसोयीची ठरत असल्यानं नागरिकांच्या तक्रारी वाढल्या होत्या. या तक्रारींची प्रांताधिकारी हरेश सूळ यांनी दखल घेतली. त्यांनी तातडीनं जिल्हाधिकाऱ्यांकडे प्रस्ताव सादर केला. जिल्हाधिकाऱ्यांनी या प्रस्तावाला मंजुरी दिली आहे. त्यामुळे तहसीलदार कार्यालय आता प्रांताधिकारी कार्यालयाच्या इमारतीत येणार आहे. भुदरगड तहसीलदार कार्यालयाची इमारत जीर्ण झाली आहे. तहसीलदार कार्यालयाच्या इमारतीसाठी शासनानं 13 कोटी रुपयांचा निधी मंजूर केलाय. नवीन इमारत बांधण्यासाठी कार्यालयाची सध्याची जागा खाली करण्यात आली आहे. त्यामुळे तहसीलदार कार्यालयासाठी भाडेतत्वावर तात्पुरती इमारत घेतली आहे. त्या इमारतीचं भाडं लाखो रुपयांच्या घरात आहे. भाडेतत्वावरील इमारत नागरिकांच्या दृष्टीनं गैरसोयीची आहे. गारगोटी शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या दोन इमारती सोडून तहसीलदार कार्यालय दुसरीकडे स्थलांतरित केल्यानं नवा वाद निर्माण झालाय. नागरिकांच्या तक्रारी वाढल्या आहेत. प्रांताधिकारी हरेश सूळ यांनी तक्रारींची गांभीर्यानं दखल घेतली आहे. प्रांताधिकारी कार्यालयाच्या दुसऱ्या मजल्यावर तहसीलदार कार्यालय स्थलांतरित करण्याचा प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्यांकडे सादर केला होता. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी त्याची तात्काळ दखल घेत शिवपार्क इथलं तहसीलदार कार्यालय प्रांताधिकारी कार्यालयाच्या नवीन इमारतीमध्ये स्थलांतरित करण्यास मंजुरी दिली आहे.